नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई या बाजार समितीचे आजचे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभाव मित्रांनो वाढत आहे. आज दिनांक आहे 9/4/2024. माझ्याकडून सर्व शेतकऱ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. बाजार समिती अंबेजोगाई या ठिकाणी आज आवक 1500 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल. या ठिकाणी सर्वसाधारण दर आहे 4640 रुपये क्विंटल. आणि मित्रांनो, या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर होता 4700 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. बीड जिल्ह्यातील.